जय जय राम. कैलास राणा शिवचंद्रमौळी, कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माता मुकुट झळाळी, तुझ वीन शंभो मज कोण तारी, तुझ वीन शंभो मज कोण तारी. भगवान श्री गणेश, माता पार्वती, माता सरस्वती यांना वंदन करून आजच्या भागामध्ये आपण बाबा भोले भंडारी, देवादिदेव महादेव, भगवान शंकर यांच्या बारा ज्योतिर्लिंगापैकी असलेल्या घृष्णेश्वर या ज्योतिर्लिंगावर प्रकाश टाकणार असून आपल्या महाराष्ट्रातील भाविक आणि भक्तगण एवढे भाग्यवान आहेत. बाबा भोले भंडारी, भगवान शंकर यांच्या बारा ज्योतिर्लिंगापैकी पाच ज्योतिर्लिंग आपल्या महाराष्ट्रामध्ये स्थापित आहेत, स्वयंभू आहेत. त्यापैकी एक म्हणजे घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग. छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र राज्यात छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये दौलताबाद जवळ वेरूळ या गावाजवळ स्थापित असून या ज्योतिर्लिंगाच्या बाबतीत जे आपली पुराण आहेत या पुराणामध्ये या बाबतीत कथा सविस्तर असून या बाबतीत सांगावयाचे झाल्यास दक्षिण देश में देवगिरी, दक्षिणेस देवगिरी पर्वताच्या ठिकाणी सुधर्मा नामक सुधर्मा नावाचा एक अत्यंत तेजस्वी आणि तपोनिष्ठ ब्राह्मण एक अत्यंत तेजस्वी आणि तपोनिष्ठ ब्राह्मण सुधर्मा नामक राहत होता. त्याची जी धर्मपत्नी सुदेहा नावाची असून ती पण शिवभक्त भगवान शंकर यांची भक्त होती. त्या दोन्ही दाम्पत्यास बाबा भोले भंडारी भगवान शंकर यांच्या भजनामध्ये लीन असल्यामुळे त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास नव्हता. परंतु दुःखाची गोष्ट म्हणजे आपल्या पोटी संतान नसल्यामुळे या गोष्टीचं त्यांना दुःख होतं. त्यांनी ज्योतिष गणनेनुसार माहिती घेतली असता आपली पत्नी सुदेहा हिच्या मुळे आपणास पुत्रसंतती होणार नाही हे लक्षात आल्यानंतर सुधर्मा नावाच्या ज्या तपोनिष्ठ ब्राह्मणाची पत्नी सुध सुदेहा हीच आपल्या कुळामध्ये कुळाचा वंश वाढवण्याकरता आपल्या पतीस दुसरी पत्नी करून द्यावी, जेणेकरून आपल्या पतीस मूलबाळ होईल आणि आपल्या वंशाचा दिवा वाढेल हे मनामध्ये ठरवून सुदेहाची छोटी बहीण घुष्मा, सुदेहाची छोटी बहीण घुष्मा हिच्यासोबत लग्न करा असा आग्रह आपले पती सुधर्मा नामक ब्राह्मण यांच्याकडे धरल्यानंतर आपल्या पत्नीच्या निर्णयासमोर सुधर्मा नामक जो ब्राह्मण होता त्यांनी पत्नीचा निर्णय टाळू न शकल्यामुळे आपल्या मोठ्या पत्नीची बहीण, छोटी बहीण घुष्मा हिच्यासोबत विवाह केल्यानंतर ते दाम्पत्य आनंदाने राहत होते. सुधर्मा नामक ब्राह्मणाची दुसरी पत्नी घुष्मा ही अत्यंत विनीत, सदाचारिणी आणि भगवान शंकर बाबा भोले भंडारी यांची अनन्य अत्यंत मनोभावे भक्ती करून पूजा करणारी आणि प्रभुचिंतनामध्ये सतत राहणारी आणि प्रतिदिन म्हणजे प्रत्येक दिवसाला एक सो एक, शंभर आणि एक, एकशे एक पार्थिव शिवलिंग बनवून एकदम अत्यंत चांगल्या हृदयाने मनामध्ये पूर्ण असा भाव ठेवून पूजा करणारी अशी घुष्मा ही बाबा भोले भंडारी भगवान शंकर यांच्या कृपेने या दोन्ही दाम्पत्याच्या पोटी काही दिवसानंतर गर्भ राहून अत्यंत सुंदर आणि स्वस्थ बालक यांनी जन्म घेतला. ज्या वेळेला या दाम्पत्याच्या पोटी जन्म झाल्यानंतर दोघी बहिणीच्या आणि सुधर्मा नामक ब्राह्मणाच्या आनंदाला पारावार उरला नाही. परंतु सुख म्हणल्याच्या नंतर दुःख हे त्यासोबत जोडीला असते. त्याप्रमाणे थोड्या दिवसानंतर तो बालक मोठा झाला आणि जसजसा बालक मोठा होत होता तशी तशी त्या ब्राह्मणाची ज्येष्ठ पत्नी सुदेहा हिच्या मनामध्ये आपले या घरामध्ये काहीही नाही, जे काही आहे ते माझी छोटी बहीण घुष्मा हिचेच आहे, त्यामुळे आपले काही खरे नाही असे वाईट विचार तिच्या मनामध्ये घर करून राहू लागले. आणि हे वाईट विचार तिच्या मनामध्ये सुरुवातीस एका बीजाच्या वृक्षाच्या बीजाप्रमाणे छोट्या रूपातून विशाल वृक्ष जसा मोठा होतो लहान बियापासून, तसे ते विचार अत्यंत भयंकर आणि घातक स्वरूपामध्ये तयार झाले. एके दिवशी ब्राह्मणाची ज्येष्ठ पत्नी सुदेहा हिने आपली छोटी बहीण घुष्मा आणि पती सुधर्मा यांच्यापासून उत्पन्न झालेली संतान, जो तारुण्यामध्ये आलेला पुत्र हा झोपलेला असताना सुधर्मा हिने त्यास झोपेमध्ये मारून टाकले, त्याचा वध केला आणि त्या तरुण मुलाला एका तलावामध्ये, ज्या तलावामध्ये भरपूर पाणी साठा होता, अशा तलावामध्ये नेऊन टाकले, जी की सुदेहाची छोटी बहीण घुष्मा ही रोज मातीचे पार्थिव शिवलिंग बनवल्यानंतर एकशे एक ते शिवलिंग ज्या तलावामध्ये नेऊन विसर्जन करायची, त्याच तलावामध्ये सुदेहाने आपला सावत्र पुत्र यास मारून त्याचा वध करून त्याच तलावामध्ये नेऊन टाकले. ज्या वेळेला सकाळी ज्या पुत्रास, सावत्र पुत्रास सुदेहाने मारून टाकले होते, त्या मुलाची पत्नी पुत्रवधू माझे पती नाहीत, ते कोठे गेलेत म्हणून मोठ्या मोठ्याने आक्रोश करून रडत असताना तिची सासू म्हणणारी घुष्मा, मुलाची आई, आपली पुत्रवधू एवढा गर्दा करत असताना सुद्धा ती शिव आराधनेमध्ये, बाबा भोले भंडारी यांच्या भक्तीमध्ये तल्लीन झाली होती. जसे काही काहीही झालेले नाही एवढ्या शांत चित्ताने घुष्माही बाबा भोले भंडारी यांचे एकशे एक शिवलिंग तयार करून दररोजप्रमाणे शिवपूजा करत होती. आणि पूजा संपल्यानंतर घुष्मा नावाची सुधर्मा ब्राह्मणाची सदाचारिणी पुण्यवान पत्नी ते एकशे एक शिवलिंग, पार्थिव शिवलिंग घेऊन त्या तलावामध्ये सोडण्यासाठी गेल्यानंतर तेथे जाऊन तिने ते बाबा भोले भंडारी यांचे केलेले एकशे एक शिवलिंग त्या तलावामध्ये सोडल्यानंतर घुष्माची मोठी बहीण सुदेहा हिने ज्या मुलाला मारून तलावामध्ये त्याचे प्रेत टाकले होते, त्याच तलावातून त्याच तलावातून घुष्मेचा पुत्र नेहमी ज्याप्रमाणे आपल्या आईचे रोज दर्शन घेत होता, त्याचप्रमाणे त्या तलावावर आपल्या आईने एकशे एक पार्थिव शिलिंग शिवलिंग विसर्जन केल्यानंतर त्याने येऊन आपल्या आईचे दर्शन घेतले. त्यानंतर बाबा भोले भंडारी भगवान शंकर त्याच वेळेला तेथे प्रकट होऊन सदाचारिणी पती सेवेमध्ये तत्पर असणारी आणि बाबा भोले भंडारी यांचे रोज एकशे एक पार्थिव शिवलिंग तयार करून त्यांची मनोभावे पूजा करणारी अशी माता घुष्मा हिच्या भक्तीला प्रसन्न होऊन बाबा भोले भंडारी हे तेथे प्रकट झाल्यानंतर माता घुष्माने त्यांचे दर्शन घेतले. तेव्हा भोले भंडारी भगवान शंकर म्हणतात, तुला जे हवं आहे ते वर माग. तुझ्या बहिणीने जी कर्तृत्व केलेली आहे तिला त्याची सजा मिळायला पाहिजे, असे भोले भंडारी यांनी घुष्मेला सांगितल्यानंतर घुष्मा सांगते, हे बाबा, हे देवादिदेव महादेव, जर आपण माझ्यावर प्रसन्न असाल तर आपण या माझ्या बहिणीला सुद्धा क्षमा करा. तिने जे अत्यंत निंदनीय असे जे पाप केलेले आहे त्यामुळे आपण तिला क्षमा करावी. आपल्या कृपेमुळे मला माझा पुत्र परत मिळालेला आहे. हे भोलेनाथ, माझी आपणाकडे अशी एक प्रार्थना आहे, आपण लोकांच्या जगाच्या कल्याणासाठी या स्थानावर सदा सर्वदा स्थानापन्न व्हावे, येथेच आपण निवास करावा. माता पार्वती सहित आपण येथे सदा सर्वदा राहावे, अशी घुष्मा नामक मातेने बाबा भोले भंडारी यांच्याकडे प्रार्थना केल्यानंतर शिवभक्त सती घुष्मा यांचे आराध्य दैवत बाबा भोले भंडारी यांच्यामुळे बाबा भोलेनाथ घृष्णेश्वर या नावाने प्रसिद्ध होऊन तेव्हापासून बाबा भोले भंडारी घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग या नावाने येथे प्रसिद्ध झाले. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाच्या बाबतीत पुराणामध्ये पूर्ण विस्तारामध्ये सविस्तर वर्णित असून ही कथा ऐकणे म्हणजे या लोकांमध्ये तर आपल्या जीवाचे कल्याण करून घेणे आहेच, परंतु परलोक म्हणजे स्वर्गामध्ये सुद्धा आपणास नक्कीच फलदायी आहे बाबांनो. म्हणून आपण जो सर्व भक्तांचा भोळा भावडा महादेव यांची सकाळ संध्याकाळ ज्योतिर्लिंगाचे नाम स्मरण करून आपल्या जीवाचा उद्धार करून घ्यावा. मी एवढीच कळकळीने आपल्या चरणी नतमस्तक होऊन विनंती करतो.